चला अशी झणझणीत अशी आपण मस्तपैकी ना माझ्या पद्धतीने अशी मोमोची चटणी नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. आणि झटपट होणारी चटणी आहे, कोणत्याही गोष्टी लागत नाही, आपल्या घरी जे अवेलेबल असतात त्याच्यामध्ये केले आणि तुम्ही करून तर पहा, इतकी टेस्टी अशी चटणी तुम्ही पुन्हा कराल आणि साठवणीसाठी ठेवून द्याल, इतकी मस्त अशी चटणी. चला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, तर रेश्मा किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मोमोजसाठी आपण चटणी बनवतो तर ती कशी बनवायची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण सुरुवात करूया. तर इथे आहे ना मी पाणी गरम करण्यासाठी लावून घेतले. तर आपल्याला खूप दिवस साठवणीसाठी करायची नाही, तर आपल्याला फक्त आपल्या पुरती खाण्यासाठी बनवायची आहे. तर इथे आहे ना साठवणीचं वापरणार असेल ना तुम्ही तर त्याच्यामध्ये थोडंसं ना विनेगर याचा वापर करायचा असतो. तर मी साठवणीसाठी नाही बनवत आहे, कारण आपण रेग्युलरली कोणती अशी गोष्ट बनवत नाही ज्याच्यासाठी आपल्याला मोमोजची चटणीच खायची आहे. तर टोमॅटो सॉस शेवट करून ठेवला तर तो खाल्ला जातो, पण जी आपण मोमोजची चटणी आहे ना, मोमोज किंवा इतर गोष्टी आपण करतो, पास्ता वगैरे हवा असेल तर त्याच्यासाठी खाऊ शकतो, पण असं चपातीबरोबर वगैरे नाही खाऊ शकत. तर इथे मी करणार आहे मोमोजसाठी चटणी. तर मोमोज पण पहा, पण ह्या व्हिडिओमध्ये चटणी दाखवणार आहे. तर चटणी पहा, नक्की व्हिडिओ आवडेल. आणि सिंपल आपल्या घरच्या ज्या वस्तू असतात त्याच्यामध्ये कशी बनवायची तर मी ती दाखवणार आहे तुम्हाला. इथे मी तीनच टमाटर घेतले. इथे लसणीचा वापर खूप सारा करायचा असतो, तर इथे मी लसणी वापरले आहे, साधारण दहा एक लसणी तरी साधारण आहेत, त्या दहा लसणी आहेत साधारण. आणि इथे मी मिरची घेतली आहे, तर ही मिरची आहे ना तिखटवाली आहे. तर तुमच्याकडं बेडकी मिरची असेल घेणार असाल तुम्ही तर ती प्रमाणामध्ये जास्त वापरू शकता, कारण कलर येतो त्याच्यासाठी बेडकीचा मिरचीचा वापर करतात. दही खूप तिखट आहे म्हणून मी एक मिरची वापरले. आणि त्याचबरोबर थोडंसं इथे चिली फ्लेक्स जे आपण करून ठेवतो घरी, तर किंवा तुमच्याकडं पिझ्झा बरोबर वगैरे आणला असेल तर त्याच्याबरोबर येतात छोट्या पुड्या, त्याच्यातला तुम्ही वापरू शकता. हे जे आपण पावडर करतो ना तर ते चिली फ्लेक्सची पावडर ती वापरणार आहे मी, नंतर वापरणार आहे. तर हे टोमॅटो आहेत ना ते आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, लसणी पण टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये, हे पहा. आणि ही जी मिरची घेतली आपण तीही घ्यायची. आणि हे आपल्याला आता पूर्ण छान असं टोमॅटोची साल सुटल इतकं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे पहा आपले टोमॅटो मस्तपैकी शिजलेले आहेत. आता हे काढून घ्यायचे, पूर्ण थंड करून घ्यायचे. आणि ह्याच्यावरती जी साल आहे ना टोमॅटोची तर ती सुटलेली आहे, तर काढून घ्यायची, पहिली साल काढून घ्यायची बाजूला. हे पहा, आणि लसूण आणि टोमॅटो मिरची तर मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आपल्याला.
हे पहा मी काढून घेतलेले, आता हे थंड करून घ्यायचे आपल्याला. आणि ही जी साल आहे ना टोमॅटोची तर ती का बाजूला करायची आपल्याला.
आणि ह्या पाणी
तसे आपण हे बघा टोमॅटो, लसूण आणि मिरची पिसून घेतले मिक्सरमध्ये.
इथे चटणीमध्ये ना पाण्याचा वापर आपल्याला जास्तीचा करायचा नाही. हे पहा असं. आता इथे तेल घातलं आहे मी, दीड पळी इतकं तेल वापरलं आहे, कारण ही चटणी आहे ना आपल्याला मोमोजच्या चटणीला थोडंसं तेल जास्तीचं वापरलं ना छान लागते. इथे लसूण वापरणार आहे मी, तर तो लसूण आपण वेगळा वापरला होता. मी पहिलं बोलले होते लसूण खूप लागणार आहे, तर असं लसूण नंतर फोडणीमध्ये घातलं ना तेलावरती थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. लसूण मस्त असे आपले हे झाले. आता याच्यामध्ये छान तेलावरती फ्राय करायचं आता. आता इथे जे आपण चिली फ्लेक्स घेतले होते ना तर ते घ्यायचे. तर हे पहा याच्यामध्ये तर मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. आणि इथे आपल्याला लिंबाचा रस थोडासा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आणि मीठ वापरायचं आहे थोडंसं, म्हणजे चवीनुसार. तर हे मिक्स करायचं आपल्याला. हे पहा आपली मस्त अशी ही मोमोची चटणी तयार आहे. आता ही काढून घ्यायची. किती दिसायला पण सुंदर दिसते पहा. हा, आणि टेस्ट करून पाहायची. जर थोडासा वाटलं लिंबाचा रस कमी आहे किंवा तुम्हाला वाटलं तिखट झालंय तर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा टोमॅटोचा सॉस ना ॲड करू शकता. टोमॅटोचा सॉस आपण जो खातो तो ॲड करायचा. खूप मस्त चटणी होते. बाहेरून मोमोज आणण्यापेक्षा आपण असे घरी मोमोज बनवू शकतो आणि अशीही चटणी बनवू शकतो. तर तुम्हाला जास्त दिवस आपल्याकडे विनेगर नसेल तर अशी करायची आणि जवच्या तो खाऊन घ्यायची, ठेवायला जास्त दिवस करायची नाही. आणि आपल्याला जर साठवणीसाठी करायची असेल तर ती आपण विनेगर थोडासा एक चमचा दोन चमचे असे वापरू शकतो.
हां, कशी वाटते ना आत्ताच्या आत्ताच खायची मस्त अशी आपली टोमॅटोची चटणी. फक्त आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला थोडीशी टेस्ट करायची, काय कमी वाटलं काय जास्त वाटलं तर ॲड करू शकता. फक्त लसूण टोमॅटो ॲड करता येणार नाही. तर ही अशी चटणी तुम्हीही करा. तर ही पहा आपली ही चटणी आहे, नाहीतर म्हणाल दुसरी आहे. तर हे आहे माझ्याकडं भांडं, तर त्याच्यामध्येच मी ही चटणी काढली होती. चला तर कशी वाटली नक्की सांगा.